गणपती बाप्पाच्या मंडळात रात्री आरती वगैरे झाली आणि गेम वगैरे झाली. रात्रीचे पोरं मंडळात काय काय करते तर तुम्हाला अंदाज पण नाही लावता येणार, असे पोरं कांड करते. पोरांनी कांड काय केलं तो पण सांगतो, पण हे असे उघडे होऊन भांडणं काबर करते, यांच्या मारामाऱ्या काबर झाल्या, नक्की काय विषय बघा बरं. तर मी निखिल सदगीर आणि आपला अचानक मित्रमंडळ मोजरी. आज होते आपल्या मंडळात रांगोळीची स्पर्धा. रांगोळ्या बघण्यासाठी सगळी गावकरी मंडळी जमली होती भाऊ. तुम्हाला पण बघायची आहे का? हे बघा, कोणती आवडली कमेंट करून नक्की सांगा बरं का. पण रांगोळी स्पर्धा झाल्यावर सगळे ज्याच्या त्याच्या घरी गेले. इकडे पोरांचं काय चालू झाले, जाम नाचायला भेटले. अय अरे म्हटलं हा कोणता डान्स आहे, कोबरा का नागिन? आज आपल्या चिकू भाऊचा पण बर्थडे होता, त्यासाठी पोरांनी केक आणला होता. अय अरे ते जाऊ द्या, निखिल सदगीरच्या गँग मध्ये हा मोहन आहे, तसा तुमच्या पण गँग मध्ये एखादा मेंबर असेल त्याला टॅग करा. काय करतोय बघा तो.
कधी भेटलंय का नाही खायला, असा खाऊ राहिला बकासूर हा बकासूर.
सगळे गावकरी निघून गेले, पोरं नाचले, केक कापला, केक खाला. आता मस्तपैकी पबजीला बसले भाऊ आणि पबजी खेळायला बसले पाना कसे लाईनीत. एक दीड तास पबजी खेळून खेळून पोरं पार कंटाळले, पण आपल्या रोहितला काही कंटाळा येईना, एकटाच खेळतोय बघा. आणि त्यानंतर पोरांची येडी चाळी सुरू झाली, नंगा नाच डायरेक्ट मोद का बघा काय काय करते. पोरांची गाण मस्ती तर चालूच होती, तेवढ्यात जय पण आला. ते जाऊ द्या, इकडे अजय काय म्हणतो बाबा आपल्या उमेश भाऊला.
वाघ आपल्या स्वतःच्याच व्हिडिओ काढतो बरं का. मी आला नाही. अरे दुसरं गेलं काही.
ओय अरे आपल्या उमेश भाऊनी पण ब्लॉग टाकायला सुरुवात केली बघा, त्याला पण सपोर्ट करा माझ्यापेक्षा जास्त. आपला उमेश भाऊ फक्त ब्लॉगच नाही टाकत, व्हिडिओ बनवतोय. आता रात्रीचे बारा एक वाजले तेव्हा व्हिडिओ बनवून राहिला, सगळी पब्लिक त्याच्या पाहती बघा. पण इकडे प्यारीचं काय चाललंय, बाहेर पाऊस पडतोय, पोरांना थंडी वाजते, तो शर्ट काढून राहिला. प्यारीने शर्ट काढला होता म्हणून आपला बाळा ज्याला मारित होता त्याच्यावरून त्यांचे भांडणं चालू झाले. इकडे यांचे भांडणं चालू आहे, तिकडे उमेश व्हिडिओ काढतोय. चायला म्हणलं चाललंय काय यांचं नक्की. आज एक दीड वाजता चालता तरी सगळे जाम उघडे होऊन नाचत होते. चायला म्हणले करते काय. आणि रात्रीचे कांड म्हणजे काय माहिती काय, बघा व्हिडिओ बघा प्रतीकची. तर आजच्यासाठी एवढंच मित्रांनो, चला भेटू पुढच्या व्हिडिओत लवकर. सोबत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, मिस्टर निकला फॉलो करा आणि चला.